नमस्कार, मी स्नेहल. गौरी गणपतीच्या सणामध्ये गौरीला जो नैवेद्य दाखवला जातो हा खीरपुरीचा दाखवला जातो आणि त्यासाठी जी खीर बनवली जाते ती तांदळाची बनवली जाते. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीची खीर बनवतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आपण इथे त्याकरता इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदळाचा भात आपण बनवतो तेव्हा तो चिकट होतो आणि त्याला एक सुंदर सुवास असतो आणि त्यामुळे हाच तांदूळ शक्यतो खीर करताना वापरायचा, त्यामुळे खीर अगदी उत्तम होते. आता आपण जे एक पेलाभर मी खी तांदूळ घेतलेले आहेत खिरीसाठी आणि ते स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी जास्त ठेवायचं. आपण जेवढा भातासाठी ठेवतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं आणि जरा दोन तीन शिट्ट्या थोडं पण थोड्या जास्त घ्यायच्या, म्हणजे तो जो भात आहे हा असट असा म्हणजे एकदम मऊ शिजला जातो. आमच्याकडे त्याला असट बोलतात. हा मऊ शिजला जातो. आता तो थोडासा आपला शिजलेला आहे आणि तो गार होईस्तोवर आपण हे जे काजू, बदाम, मनुके हे सर्व कापून घेऊ आणि पुढची तयारी आपण करून घेऊ. हा जो इंद्रायणी तांदळाचा भात आहे ना, हा खूप सुंदर लागतो चवीला, त्यामुळे याची खीरसुद्धा मस्त लागते. आणि जेव्हा आपण ही खीर बनवायला घेतो तेव्हा त्याचा जो सुवास आहे हा पूर्ण घरभर असा फिरतो, त्यामुळे जो आपल्या घरातलं वातावरण आहे ते सुद्धा अगदी मस्त हो होऊन जातं. आणि आता आपण ते तांदूळ भात जो आपण शिजवून घेतला आहे तो मिक्सरमध्ये टाकायचा. तुम्ही रवीनी जरी घुसळला तरी चालेल, पण रवीपेक्षा मिक्सरला तो मस्त बारीक होतो. अगदी दोनच सेकंद आपल्याला तो फिरवायचा आहे. आता तो फिरवून झाल्यावरती आपण त्यामध्ये तुम्हाला किती प्रमाणात दूध घट्ट आणि पातळ पाहिजे त्या प्रमाणात टाका. मी इथे अर्धा लिटरची बनवत आहे. एक पेल्यासाठी मी अर्धा लिटर घेतलेला आहे. ही पाच ते सहा माणसांसाठी भरपूर होते. आता हे याचं चांगलं मिसळून घ्यायचं आणि जे आपण काजू, बदाम, मनुके कापून घेतले ते सुद्धा मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, म्हणजे ते पण खूप सुंदर लागतात. आता इथे आपण पातेल्यामध्ये तीन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. शक्यतो जेव्हा खीर बनवतो आपण तेव्हा साजूक तूपच वापरायचं, त्यामुळे त्याचासुद्धा सुंदर सुवास येतो. आणि बाप्पासाठी बनवतोय बोलल्यावरती आपण तुपाचं साजूक तूपच वापरायला हवं. त्यामध्ये आपण दोन लवंगा टाकल्यात आणि त्या लवंगांचासुद्धा एक मस्त स्मेल येतो, सुंदर सुवास येतो. आता त्यामध्ये जे आपण खीर अशी मिक्स करून घेतले, ती फोडणीसारखी टाकायची म्हणजे आणखीनच खूप छान लागते. आणि परत त्यामध्ये मी थोडंसं दूध ॲड केलं आहे आणि अशी अर्धा लिटरची मी खीर बनवले. आता यामध्ये चवीनुसार साखर टाकायची. तुम्हाला किती गोड हवं आहे, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी आवडतं, त्यामुळे साखर ही तुम्ही तुमच्या अंदाजानेच टाका आणि मिक्स करून घ्यायची. मग त्यामध्ये आपण वेलची आणि वेलची टाकलेली आहे आणि जायफळसुद्धा आपण तिथे टाकायचं आहे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये हे टाकल्याने आणखीन सुंदर होते. आता याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आणि ही आपली खीर इथे तयार झालेली आहे. तर खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि या पद्धतीने खीर नक्की बनवून मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपली ही गौराईसाठी आज खीर तयार झालेली आहे. Thank you.